महाराष्ट्राच्या तुलनेत कर्नाटक राज्यात पेट्रोल आणि डिझेल लिटर मागं सुमारे 10 ते 12 रुपयांनी स्वस्त होतं. त्याचा फटका सीमा भागातील पेट्रोल डिझेल पंप चालकांना मोठ्या प्रमाणात बसला होता. मात्र आता दोन्ही राज्यातील पेट्रोल आणि डिझेलचा दर जवळपास सारखाच झालाय. साहजिकच राज्यातील सीमा भागातील पेट्रोल पंप चालकांना चांगले दिवस आलेत. पंप चालकांनी दराचे फलक महामार्गावर लावल्याचं पाहायला मिळत आहे. महाराष्ट्राच्या तुलनेत कर्नाटक राज्यात पेट्रोल आणि डिझेलचा दर कमी होता. कर्नाटकात पेट्रोल आणि डिझेल लिटर मागं 10 ते 12 रुपये कमी दरानं विकलं जात होतं. त्यामुळं सीमा भागातील वाहनचालक जवळच्या कर्नाटक राज्यातील पेट्रोल पंपावर पेट्रोल आणि डिझेल खरेदी करत असत. त्याचा फटका महामार्गावरील महाराष्ट्र हद्दीतील पेट्रोल पंप चालकांना बसला होता. बहुतांश वाहन चालक कर्नाटक राज्यात पेट्रोल आणि डिझेल खरेदी करत होते. त्यामुळे राज्यातील सीमा भागातील पेट्रोल पंप चालकांच्या विक्रीत मोठी घट झाली होती. दरम्यान गेल्या 15 दिवसांपासून कर्नाटक राज्यातील पेट्रोल आणि डिझेलच्या दरात मोठी वाढ झाली आहे. कर्नाटक सरकारनं पेट्रोल आणि डिझेलवरील करात मोठी वाढ केल्यानं दरवाढ झाली आहे. त्यामुळं आता दोन्ही राज्यातील पेट्रोल आणि डिझेलच्या दरात लिटर मागं 83 पैसे ते 1 रुपये 33 पैशांची तफावत आहे. त्यामुळं महामार्गावरील काही पंप चालकांनी दोन्ही राज्यातील पेट्रोल आणि डिझेलचे दर जवळपास सारखेच असल्याचे डिजिटल फलक आपल्या पंपावर लावलेत. कर्नाटक राज्यातील दरवाढीमुळे महाराष्ट्रातील पंपावरील पेट्रोल आणि डिझेल विक्रीत लक्षणीय वाढ झाली आहे. एकूणच कर्नाटक राज्यानं पेट्रोल आणि डिझेलच्या दरात केलेली वाढ महाराष्ट्रातील पंपचालकांच्या पथ्यावर पडली आहे.